भारतीय जनता पार्टी परिवार व जन स्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजन पाटील यांच्या आज 8 डिसेंबर रोजी वाढदिवस, त्यानिमित्ताने कळवा खारेगाव पारसिक नगर येथे नागरी सेवा कॅम्प आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी या नागरी सेवा कॅम्पला भेट दिली. त्याप्रसंगी मनोहर सुखदरे, जगदीश गौरी व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या नागरी सेवा कॅम्पला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली व कर्मचाऱ्यांनी नागरिकांना चांगला प्रतिसाद दिला. 12 वाजता जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष मान्य राजन पाटील आले. त्यांना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माध्यमांशी बोलताना माननीय राजन पाटील यांनी सांगितले की, जनसेवा करणे हा माझा धर्म आहे व मी हा जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी कळव्यावरून आली आहे. माझं नाव नूतन आहे आणि राजन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जो हा कॅम्प लावला आहे, त्याच्यातून आम्हाला बऱ्याच फॅसिलिटी मिळत आणि सोप्या झाल्या आहेत. मी ॲक्च्युली पॅन कार्ड बनवण्यासाठी आले, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आलेली आहे इथे आणि खूप बरं वाटलं की एका कॅम्पखाली या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या.
लाडकी बहीण केवायसीसाठी आली आहे, KYC करण्यासाठी आणि राजन पाटील सर आहेत ना, त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथे हे कॅम्प हे केले आहे आपण. तर इथे माझं हे लाडकी बहिणीचं KYC पूर्ण झालं आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते. Thank you sir.
आजचा हा जो कॅम्प राजन पाटील साहेबांनी लावलेला आहे, या कॅम्पमुळे इथल्या सर्वसामान्य लोकांना तसंच अशिक्षित प्रवर्ग आहे या लोकांसाठी हे खूप फायद्याचं ठरलेलं आहे आणि त्याचा आनंद आपण बघतच आहात की या ताईंची KYC राहिली होती, ती KYC complete झालेली आहे. की इकडे पैसे देऊन भरपूर ठिकाणी हे कार्यक्रम राबवले जातात, जसे की पॅन कार्ड लिंक करणं किंवा पॅन कार्ड काढणं, आधार कार्ड काढणं, यासाठी ह्या गोरगरीब जनतेकडे पैशांची कमी असते, त्यामुळे ह्यांना हे कागदपत्र बनवता येत नाही. आज राजन पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा जो छान छान उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे खूप खूप आभारी आहोत. त्याचप्रमाणे त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. Thank you.
आता आम्ही काय करायचं?
NEWS 04 MAHARASTRA मी श्रवण पाटील आज शनी मंदिर पारसिक नगर येथे आपण आलेलो आहोत आणि आज जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष मान्य राजन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी नागरी सेवा कॅम्प या कॅम्पचे जो उपलब्ध करून दिलेला आहे. त्या निमित्ताने पारसिक नगर व शनी मंदिर येथील नागरिक मोठ्या संख्येने इथे लाभ घेताना आपल्या दिसत, तरी आपण राजन पाटील यांच्याशी बोलणार आहोत. आज जन स्वराज्य वेल्फेअर ट्रस्टच्या माध्यमातून आपण खारेगाव, पारसिक आणि शनी मंदिर या विभागात वेगवेगळ्या प्रकारचे आपण कॅम्प घेत असतात, तरी आज नागरिक सेवा कॅम्प आपल्या वाढदिवसानिमित्त लावलेले, तर काय?
नाही, हा एक छोटासा आम्ही प्रयत्न करतोय जन स्वराज्य वेल्फेअर ट्रस्ट आणि भारतीय जनता पार्टी कळवा परिवार संयुक्त विद्यमानाने माननीय आमदार संजयजी डावखरे साहेब, माननीय आमदार संजय खैरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीपजी लेले साहेब यांच्या सहाय्याने आम्ही हा कॅम्प लावला आहे. हा नागरी सेवा कॅम्प किंवा नागरी सेवा शिबिर जे आहे याच्यामध्ये आपण आज 9 वेगवेगळ्या फॅसिलिटीज लोकांना देतोय. आधार कार्ड लिंक करणं, पॅन कार्ड लिंक करणं, पॅन कार्ड नवीन बनवणं, आधार कार्ड बनवणं, गुमास्ता लायसन काढणं, ई श्रम असेल, आभा कार्ड असेल, ज्या लोकांच्या किंवा जनतेच्या दैनंदिन गरजा आहेत, बेसिक नीड्स आहेत, ते आपण या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी आमच्या ताई स्वातीजी वाघमोरे यांचं आम्हाला सहकार्य लाभलं, त्यांच्या कुटुंबाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि खरं तर हा कॅम्प साईनाथ नगरमध्ये लावायचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आमचं जे आहे की छोट्यातल्या छोट्या, मोठ्यातल्या मोठ्या कानाकोपऱ्यात बेसिक नीड ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. माननीय मोदीजींचं जे विजन आहे की कुठलाही माणूस हा सेवांपासून, सुखसोयींपासून वंचित नसला पाहिजे. तळागाळातल्या प्रत्येक घटकाला ज्या शासनाच्या सेवा आहेत त्या पटकन आणि अतिशय सोप्या याच्यात लाभल्या पाहिजे. त्यामुळे तुम्ही बघू शकता आज आपण 9 सेवा घेऊन इथे आलेलो आहोत.
धन्यवाद. आपल्या पुढील वाटचालीसाठी आपल्याला पुन्हा शुभेच्छा. आज नागरिकांना जी सेवा उपलब्ध करून देत आहे.
राजन पाटील साहेबांचा वाढदिवस, वाढदिवसाच्या शुभेच्छा. राजन पाटील साहेबांनी मी पाहतो एक वर्षापासून पाहिजे त्यांना एवढं त्यांनी झोकून दिलेलं आहे जनसेवा करण्यासाठी. का बरेच त्यांचे आध्यात्मिक कार्यक्रम होतात. मागे त्यांचं रुद्राक्ष वाटप सोहळा झाला होता, दिंडीचा कार्यक्रम, प्रचंड कार्यक्रम करतात ते. त्यांना पुढच्या आयुष्यासाठी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज जो हा कार्यक्रम साहेबांनी घेतलेला आहे, पाटील साहेबांनी, सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी लोकांसमोर एक खूप छान उदाहरण ठेवलेलं आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त आपण काहीतरी सत्कर्म करायचं असतं आणि आज त्यांच्याकडून हे सत्कर्म घडतंय. कारण सर्वसामान्य लोकांना, इथली जी लोकवस्ती आहे, जी गरीब आहे, त्यांना हातावरचं पोट असल्यामुळे त्यांना एवढे पैसे खर्च करून हे भरपूर सारे कागदपत्र तयार करायला मिळत नाही आणि मग ते त्या योजनांपासून वंचित राहतात. आज पाटील साहेबांच्यामुळे त्यांना त्या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता होते आणि त्या पूर्ततांमुळे त्यांचे तर आशीर्वाद लागतीलच, पण आम्हाला सुद्धा कुठेतरी सत्कर्म केल्याचा आनंद वाटतोय आणि अशीच सेवा साहेबांच्या हातून घडो. त्यांच्या वाढदिवसाला.
निःशुल्क सेवा देण्यात येत आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम जन स्वराज्य वेल्फेअर ट्रस्ट आणि भारतीय जनता पार्टी परिवाराकडून केले जातात. मी श्रवण पाटील, ठाणे.